जय शिवराय, जय एकविरा. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी आलेलो आहे तर राजपूरला मच्छी देण्यासाठी आलेलो. आता मच्छी दिली आणि भावेश भावेश माझ्या सोबत आला आहे. आणि तुम्ही बघू शकता, ही जेटी आहे राजपूरची. इथं जंगल जेटी लागायची पहिले. आणि तो तिकडं दिसतो तो जंजिरा किल्ला. आणि ह्या साईडला बघायला गेलो तर राजपूरचा गाव आहे, खूप मोठा गाव आहे. जंजिरा किल्ल्यात जाण्यासाठी ही बोट उपलब्ध आहे. हे समोर दिसतं ते राजपूरचं मंदिर. ह्याच्या आतमध्ये गणपती आहे. खूप मोठं मंदिर आहे राजपूरचं. आणि ते तिकडं दिसतं त्या मांदेला सुकत घातलेत बंदरावरती. दिसतं ते राजपूरचं समुद्र आहे, त्यांची खाडी. आणि तो तिकडं समोर दिसतोय तो त्यांचं गाव आहे. आणि ते बोटे आहेत आणि तो जंजिरा किल्ला समोरचा खूप मोठा किल्ला आहे. ह्याच्या आतमध्ये काय आहे ते आम्हाला पण नाही माहिती. जर तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच कमेंट करा. मित्रांनो, फायनली पोचलो आता मांदार ब्रिजवर. तुम्ही बघू शकता ब्रिज. आता जाऊ घरी आणि भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. चला.
जिंद मेरी जान है तेरे.